नवापूर इथं सेवा पंधरवडा कार्यक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांना विविध योजनांचे दाखले प्रदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू झालेल्या आणि महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत चालणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज अभियानाअंतर्गत सेवा पंधरवडा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अभियानाअंतर्गत नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार नवापूर तहसील कार्यालयात दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लाभार्थ्यांना विविध योजनांचे लाभ दाखले वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात अनेक नागरिकांना शासकीय योजनांचा थेट लाभ मिळाला. यामध्ये उत्पन्न दाखले, रहिवाशी दाखले, सातबारा व ड पत्रक, संजय गांधी योजना, नवीन रेशन कार्ड आणि मतदान कार्ड यासारख्या महत्त्वाच्या कागदपत्रांचं वाटप करण्यात आलं. यामुळे स्थानिकांना शासकीय कार्यालयांच्या फेऱ्या मारण्यापासून दिलासा मिळाला. सेवा पंधरवडा अभियानांतर्गत केवळ लाभ वाटपावरच नव्हे तर इतर अनेक महत्त्वाच्या कामांवरही भर दिला जातोय. यामध्ये पानंद रस्ते दुरुस्ती, गावठाण प्रस्ताव, निस्तार पत्रक व वाजिब उल अर्ज नोंदी आणि वारस नोंदी यासारख्या विषयांना प्राधान्यानं हाताळलं जात आहे. यामुळे गावातील प्रशासकीय कामं अधिक वेगवान होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य तसेच विविध पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे शासकीय योजनांचा लाभ गरजूपर्यंत थेट पोहोचवण्याचं उद्दिष्ट साध्य होत असल्याचं दिसून येत आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी कमलेश पाटील, नवापूर.